बोला.
shirdi स्वाभिमानी आघाडीच्या वतीने आम्ही जो पॅनल करण्याचा प्रयत्न केला त्या पॅनलमधून प्रभाग क्रमांक एकमध्ये श्री गणेश सिद्धेश्वर वाकचौरे हे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. प्रभाग दोनमध्ये गणेश यमाजी मिसाळ आणि सौ शुभांगी चेतन कोते या प्रभाग दोनमधून आमच्या उमेदवार आहेत. प्रभाग तीनमध्ये दीपक भानुदास भांड हे आमचे उमेदवार आहेत. प्रभाग चारमध्ये आम्ही कोणाला देऊ शकलो नाही. प्रभाग पाचमध्ये मीराताई साना ह्या आमच्या आघाडीच्या उमेदवार आहेत, स्वाभिमानी आघाडीच्या उमेदवार आहेत. प्रभाग सहामध्ये ताराचंद भाऊ शेजवळ हे आमचे उमेदवार आहेत. प्रभाग सातमध्ये आम्ही देऊ शकलो नाही. प्रभाग आठमध्ये आम्ही उमेदवार देऊ शकलो नाही. प्रभाग नऊमध्ये मी स्वतः विराट बाबू पुरोहित नगरसेवक पदाचा उमेदवार आहे. माझ्या जोडीला सौ शोभा राजेंद्र निकम या त्या ठिकाणून उमेदवारी करतायत. प्रभाग दहामधून रोहित मनोहर सोलंकी आणि त्यांच्याबरोबर सौ सोनाली प्रशांत कवडे या प्रभाग दहामधून उमेदवारी करतायत. प्रभाग अकरामध्ये आम्ही नगरसेवक पदासाठी उमेदवारी देऊ शकलो नाही. असे हे सगळे आमचे उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे. आणि नगराध्यक्षा म्हणून डॉक्टर कल्याणी विठ्ठल आरणे ह्या आमच्या shirdi स्वाभिमानी आघाडीच्या उमेदवार आहेत. मी आव्हान करीन का shirdi स्वाभिमानी आघाडीचं जे आमचं छत्री हे चिन्ह आहे की जे छत्री चिन्ह अनेक लोक आम्हाला असं म्हणतात की हे बाबांचं छत्र आहे मिळालेलं आणि या छत्राची सावली आम्हाला मिळेल असा आम्हाला विश्वास आहे. तर मी सगळ्या मतदार बंधूंना आव्हान करीन की या छत्री चिन्हाच्या समोर बटन दाबून आमचा पूर्ण पॅनल विजयी करा. आणि त्याच्या पुढं एक आव्हान मी असं करीन की फक्त विजयी करा असं नाही, महाराष्ट्रातलं उच्चांक सर्वाधिक मतांनी विजयी झालेला उमेदवार, त्यातल्या त्यात विशेषतः नगराध्यक्षा पदाचा उमेदवार, असं एक नाव, अशी एक कीर्ती सुद्धा या एक रेकॉर्ड या शिर्डीच्या जनतेने निर्माण करावी असे मी सगळ्यांना आवाहन करेन. धन्यवाद.
ते म्हणाले की शिर्डीत दोन मर्डर झाले आणि त्यानंतर आम्ही जेवण हे फ्री बंद केलं. जे दर्शन घेते त्यांना जेवण देणार. याने काय फरक पडला?
मुळात बाबांचा प्रसाद खाऊन गुन्हेगारी वाढते असं स्टेटमेंटच, असं बोलणंच हे बरोबर नाही आहे. कुठल्याही धार्मिक ठिकाणी भोजनालय म्हणजे अन्नदान ही हिंदू धर्मातली एक ओळख आहे. कुठल्याही छोट्या मोठ्या तीर्थस्थानावरती गेलो तर तिथं अन्नदान हे श्रेष्ठ दान या पद्धतीने श्रद्धा ठेवून लोक अन्नदान करत असतात. कसं आहे, प्रसाद जो आहे तो कुठल्याही स्वरूपात असू शकतो. म्हणजे हातावरती साखर ठेवली तरी तो प्रसाद आहे, हातावरती पेढा ठेवला तरी तो प्रसाद आहे, हातावरती लाडू ठेवला तरी तो प्रसाद आहे, पूर्ण ताट भरून वाढलेलं जेवण हे सुद्धा प्रसाद आहे, पंचपक्वान्न हा सुद्धा प्रसाद आहे. काय जेवण आणि प्रसाद याच्यातला अंतर असं आहे, सगळा प्रसाद हा मुळात जेवणच असतो. म्हणजे पेढा असतो, लाडू असतो किंवा आणखीन काहीतरी खाण्याचा पदार्थ असतो. पण ज्यावेळेस त्याचा ईश्वराला नैवेद्य स्वरूपामध्ये भोग लावला जातो आणि त्याच्यानंतर तो ईश्वराचा, परमेश्वराचा त्याला दाखवलेला तो जो पदार्थ आहे तो आपल्याला मिळतो, त्यावेळेस तो पेढा हा प्रसाद झालेला असतो, त्यावेळेस तो लाडू हा प्रसाद झालेला असतो, त्यावेळेस ते जेवणाचं ताट हे प्रसाद झालेलं असतं. कुठल्याही प्रसादाची अशी कुठली व्याख्या नाही आहे का प्रसाद म्हणजे अमुकच असा प्रसाद असतो. जशी ज्याची भावना, जशी ज्याची क्षमता, जसं त्याची दानवृत्ती, तसा तसा तो प्रसाद असतो. आणि गुन्हेगारी वाढणं आणि प्रसादालयातलं जेवणं ह्या शिर्डीतल्या एका सामान्य माणसाला म्हणण्यापेक्षा लहान मुलाला जरी विचारलं तरी तो सांगेल का असं प्रसादालयातलं जेवण करून गुन्हेगारी वाढते, याला काहीच अर्थ नाही आहे. तो जो गुन्हा झाला त्याच्यात त्या गुन्हेगारांनी ते नशेत होते, पण त्या नशेच्या बाबतीत आपण एकही शब्द बोलत नाही का दारूबंदी झाली पाहिजे, नशाबंदी झाली पाहिजे, पंचक्रोशीत असे अवैध चालणारे हे प्रकार हे बंद झाले पाहिजे. पण आपण प्रसादालयावरती का बोलतो हा प्रत्येक शिर्डीकराला पडलेला प्रश्न आहे. जी माणसं बेघर असतात अशा बेघर असणाऱ्या माणसांना घर देणं ही केंद्र सरकारने स्वतःच्या योजनांमधली प्राथमिकता ठरवलेली आहे आणि अशा प्राथमिकतेतून पूर्ण देशभरातच बेघरांना घर हे सरकारच्या प्राथमिकतेवरती आलेलं आहे. शिर्डीतलं दुर्दैव असं आहे, मुळात ज्यांच्याकडे घर आहे त्यांना बेघर करण्याचा प्रयत्न आधी केला जातो आणि बेघर केल्यानंतर त्यांना केवळ घर देण्याचं आश्वासन दिलं जातं. शिर्डीतल्या आंबेडकर नगर परिसरामध्ये याचा प्रत्यक्ष आता अनुभव येतोय आणि लक्ष्मीनगरच्या लोकांना आपल्याला बेघर करून नंतर घर देतील का नाही अशी शंका त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि जमिनींचे भाव पंचवीस लाख का पन्नास लाख, त्यांनी ते श्रीमंत होतात का गरीब होतात, मुळात हा विषय कुठल्याही सरकारच्या अखत्यारीत असू नये. ती मला असं वाटतं की त्या सामान्य माणसाची चेष्टा केल्यासारखा तो विषय आहे.
ते म्हणे एम I D सीमध्ये आम्ही नोकऱ्या देऊ, अजून कंपन्या चालेल, नोकऱ्या कसे देणार?
नाही, मी काल पण म्हटलं का एम I D सीच्या माध्यमातून नोकऱ्या आल्या पाहिजेत, त्याचं स्वागत आहे. अशा प्रकारचा विकास हा सर्व ठिकाणी होत राहिला पाहिजे. आत्ताच्या शासनाचा अशा विकासाचं धोरण पण आहे. पण असं असलं तरीसुद्धा त्याचा अर्थ हा नाही आहे का जे चालू रोजगार आहेत, जे चालू व्यवसाय आहेत त्यांच्यावरती गदा आणून त्यांना अडचणीत आणून आणि अशा फक्त भविष्यात होणाऱ्या रोजगारांबद्दल आपण लोकांना आशेला लावणं. गेले वीस वर्ष इथं चालू असणारे रोजगार हे अधोगतीला लागलेले आहेत आणि आता हे पुढच्या वीस पंचवीस वर्षामध्ये आम्ही रोजगार देऊ अशा प्रकारचं स्वप्न दाखवणं हे कितपत योग्य आहे, तर याचा विचार लोकांनी केला पाहिजे.
आपण प्रचारादरम्यान आपल्याला काय समस्या जाणवल्या?
प्रचारादरम्यान दोन प्रकारच्या समस्या आहेत. एक प्रत्यक्ष प्रचार करणाऱ्यांना समस्या आहे आणि एक प्रत्यक्ष त्या भागातल्या समस्या आहेत. भागात तर अनेक समस्या अनुभवायला मिळाल्या, पण प्रचार करणाऱ्यांना ज्या प्रकारची त्याला जो शब्द आहे दादागिरी केली गेली, ही या देशात, या लोकतांत्रिक व्यवस्थेमध्ये, या प्रगतशील असणाऱ्या स्थितीमध्ये कितपत योग्य आहे याचा विचार केला पाहिजे. स्वतःचा विचार घेऊन स्वतंत्रपणे या लोकशाहीच्या राज्यात कोणीही कुठलीही भूमिका घेऊ शकतो ती लोकतांत्रिक पद्धतीने. पण असा अनुभव आहे प्रचार करताना की आपली भूमिका घेऊन काम करणाऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचा दम देणं, त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करणं, त्यांना प्रलोभनं देणं, त्या प्रलोभन त्या आमिषांच्या पायी ते त्याच्यात दबतील असा प्रयत्न करणं, आणि याच्यापेक्षा अनेक गोष्टी आहेत जे आत्ता सगळ्या त्या बोलल्या पाहिजे असं मला नाही वाटत, पण हे ठीक नाही आहे जे काही आहे ते.
आपण मत
काय ते शिर्डीचं दुर्दैव असं झालंय का ज्यांनी पालक म्हणून हे सगळं सांभाळलं पाहिजे तेच कायद्याच्या भाषेमध्ये सांभाळण्याऐवजी कसं ते मोडीत निघेल असाच त्यांचा प्रयत्न असतो. संरक्षण ह्या नावाने अनेक गोष्टी ज्या केल्या जातात त्यात तो नारळ सुद्धा बंद आहे. खरं म्हणजे शिर्डीची दुरावस्था जी होत चाललेली आहे ती काही एकाएकी झालेली नाही आहे, तिला पार्श्वभूमी आहे, त्यातलेच हे छोटे छोटे मुद्दे आहेत. अनेक लोक नवस करतात, म्हणजे आमच्या लहानपणी आम्ही बघितलेलं आहे का बाहेर नारळ फोडणारे लोक, त्याच्यानंतर मशीनवरती नारळ फोडण्याचा प्रयोग सुरू झाला. त्या मशीनवरती फोडलेल्या नारळामधून एक नारळ, एक तुकडा हा प्रसाद म्हणून त्या भाविकाच्या भक्ताच्या हातावरती मिळायचा आणि उरलेल्या अर्ध्या नारळाची बर्फी तयार होऊन ती भोजनालयामध्ये दिली जायची. हे सगळे खूप चांगले प्रयोग आणि चांगला प्रकार होता. आता सातत्याने काय होतं की शिर्डीला नवस करतात लोक, माझं हे काम झालं तर मी नारळ फोडीन, नारळ वाहीन, ते नारळच बंद आहे. तर आता ते संरक्षण किंवा काय कशाच्या नावाखाली बंद आहे, पण ते ठीक नाही आहे जे काही आहे ते.
कराल.
मतदारांना मी हेच आवाहन करीन की या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांमध्ये स्थानिक प्रश्न आहेत. स्थानिक प्रश्नांना न्याय देऊ शकणारे, स्थानिक प्रश्नांना विचार करू शकणारे, त्याच्याकरता प्रामाणिक धडपड करणारे, असं स्थानिक नेतृत्व म्हणून जे उभे राहण्याची क्षमता ठेवतात अशांच्या बरोबर, अशांच्या पाठीशी खूप ताकदीने या सगळ्या मतदारांनी उभं राहावं. आणि आत्ता जो आम्ही तात्पुरता पक्ष केलेला आहे, पॅनल केलेला आहे, त्याचं जे छत्री चिन्ह आहे त्या छत्री चिन्हाच्या चिन्हावरती बटन दाबून प्रचंड बहुमताने आम्हाला विजयी करा आणि महाराष्ट्रामध्ये हा एक उच्चांक होऊ द्या असं मी आवाहन करेन माझ्या पार्श्वभूमीवर.
साई प्रसादालय भोजन आहे, ती व्यवस्था पहिली सगळ्यांसाठी होती. आता जो दर्शन घेईन त्याला जेवण आहे, त्यामुळे अनेक लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे.
जो दर्शन घेईल त्यालाच जेवण आहे ही प्रक्रिया खूप चुकीची आहे. मला तरी असं वाटतं की मी जे बाबांचं चरित्र वाचलेलं आहे, आपण जो बाबांचे अनुभव वाचलेले आहेत, आपण ऐकलेलं आहे की बाबा स्वतः हाताने जेवण बनवायचे आणि इतरांना बोलवून जेवायला घालायचे. ही प्रथा बाबांनी पाडलेली प्रथा आहे. हे आपलं मत नव्हे की हे चालू ठेवावं किंवा बंद करावं. हे जर बाबांनी पाडलेली प्रथा आहे तर आपण एक साधारण मनुष्य म्हणून ह्या गोष्टी चालू किंवा बंद आपल्या हातात ठेवू शकत नाही. कमाई जात असेल तर आज आपल्या shirdi ची जी आर्थिक परिस्थिती आहे ती कशी सुधारेल हा माझा प्रश्न आहे.
काहींचं अतिक्रमण काढलं जात नाही, काहींवर कारवाई होते. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
काहींचं अतिक्रमण काढल्या जात नाही याच्यावर तर मी काही बोलू शकत नाही, पण ज्यांचं अतिक्रमणाच्या नावाखाली जे काढल्या जात आहे त्या कुटुंबाची परिस्थिती नक्कीच गंभीर झालेली आहे. त्या परिस्थितीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे आणि ही काळाची गरज बनलेली आहे.
तुम
हे माझ्या shirdi तलं खूप खूप आणि खूप संवेदन संवेदनशील प्रकरण आहे.
कारण या माध्यमातून.
मतदारांना मी एकच आवाहन करेल की मी एक सामान्य कुटुंबातील मुलगी आहे. जे काही प्रकार आता सध्या निवडणुकीच्या ह्याच्यात चाललेले आहेत तेवढा पैसा आणि ते मनुष्यबळ माझ्याकडे नाही आहेत. मी तुमच्याकडे ह्या आशेने बघते की माझं मनुष्यबळ तुम्हीच आहात आणि माझा प्रचार आणि मला पुढे नेण्याचं काम हे तुम्हीच कराल. कारण एक सांगते की ही निवडणुकांपर्यंतच्या ज्या पार्ट्या आहेत त्या निवडणुकांपर्यंतच असतील, पण त्याच्या पुढचं जे पाच वर्षांचं भविष्य आहे ते तुमच्या हातात आहे.